बदलापूर बस स्थानकावरती सध्या आपण आलेलो आहोत आणि एक कळकळीची विनंती जी आहे ती स्थानिक प्रशासनाला असणार आहे. बदलापूर शहरामध्ये अनेक अशी चांगली कामं जी आहेत ती होत आहेत, परंतु बदलापूर बस स्थानकाकडे लक्ष केंद्रित करावं एवढीच मागणी येते. आता सध्या 1:15 वाजण्याचा सुमारास टाइम झालाय. तुम्ही माझ्या मागे जर गर्दी बघत असाल तर ह्या शाळकरी मुली आहेत ज्यांना मुरबाडला जायचंय. त्यांचं म्हणणं आहे त्या 12:15 वाजेपासून इथे थांबल्या आहेत. छोट्या मुली आहेत त्यामुळे बोलायला त्या घाबरतायत, पण आपण प्रयत्न करूया की नेमकं काय सुरू आहे. आपण जर बघत असाल तर एक तास झाला ते अजूनही इथे थांबलेले आहेत. अशाच अवस्थेमध्ये बदलापूर बस स्थानकावरती कुठेही स्वच्छतागृहाची सुद्धा व्यवस्था चांगल्या पद्धतीची नाहीये. मागे जी व्यवस्था केलेली आहे ती अतिशय पडक्या प्रमाणात ते स्वच्छतागृह आहे, तिथे जाण्याची देखील कोणाची इच्छा होणार नाही. अशा परिस्थितीमध्ये जर बदलापूर शहराचा खऱ्या अर्थाने आता चांगल्या दृष्टीने वाटचाल सुरू आहे तर या गोष्टीकडे तरी लक्ष केंद्रित करावं अशी विनंती येते आहे. आपण जर बघत असाल तर इथे बाहेर ऊन आहे तेवढ्या जागेत या मुली थांबलेल्या आहेत आणि प्रचंड गर्दी जी आपल्याला इथे बघायला मिळते. मुरबाडला जाणारे आहेत, काही बाकीच्या ठिकाणी पण जात आहेत. फक्त बस जे आहेत त्या वेळेवर सोडा एवढीच मागणी येते आहे, पण खरंच ती मागणी प्रशासन पूर्ण करेल का हे बघणं गरजेचं ठरणार आहे. किती वाजेपासून थांबल्यात?
12.
12 वाजेपासून. कुठे जायचंय?
एव्याला बारवी डॅम.
बस आज लेट आहे का?
हा, 1:30 वाजता.
घरी फोन करून सांगितलं?
हो.
तर बघा आज एक तास बस लेट आहे. मुली घाबरतात बोलायला. अवस्था बघा, स्वच्छतागृहाची अवस्था आपण वारंवार यासाठी दाखवतोय बदलापूरकरांनो, कारण जर तुम्ही व्यक्त होणार नाही, तुम्ही आवाज उठवणार नाही तर मग आवाज कोण उठवणार? तर तुम्ही आता तरी व्यक्त व्हा आणि या गोष्टीकडे सुद्धा लक्ष केंद्रित जे आहे ते केलं गेलं पाहिजे. मागे अनेक वेळेला वाद सुरू होते, ई टॉयलेट्स आलं बदलापूर बस स्थानकावरती, परंतु काही कारणास्तव ते बसवण्यात नाही आले. XYZ काही कारण असू द्या, परंतु सत्य परिस्थिती जी आहे ती हीच आहे आणि ती स्वीकारली पाहिजे आणि त्याच्यावरती उपाययोजना करून तोडगा काढला पाहिजे. दोन परिस्थिती आपण सध्या बघत आहोत. एसी बस आहे मात्र मुरबाडची बस नाही. आता बस जी आहे ती आलेली आहे, एक तासांपासून मुरबाडची बस आलेली आहे. आता मुरबाडला जायचंय ना?
नाही, बोरडपाडा. हा.
चालेल, जा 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 जा, बस आली वाटतं. आता कुठे जायचंय?
तास बस नसते, दोन दोन तास बस नसते, दोन दोन अडीच अडीच तास मुरबाडला जायचे. हा, काय माहित नाही, दोन दोन तास आम्ही बसून राहतो एवढ्या घाणीत. एक तर बाथरूमला जायला पण जागा नाही इथं. हा हा, अजिबात नाही, नेहमीच असंच आहे यांचं.
नेहमीच बघा मॅडम पण सांगताय दोन दोन.
आमची बोरडपाडा बस कॅन्सल होते, कधी कधी येत पण नाही. 1:30ची बस लय कॅन्सल होते.
हा.
किती किती वेळ थांबतात तुम्ही?
2-2, 3-3 तास थांबायला लागतो.
तू कितवीला आहेस आता?
मी 11वी सायन्स.
11वी सायन्सला आहे आणि बदलापूरवरून बोरडपाडा जायचं, म्हणजे 2-2 तास तुम्ही कधी कधी वाट बघतात.
हा. हो.
मग अशामध्ये जर कधी वॉशरूमला जायचं असलं, काही असलं तर मग आहे व्यवस्था इथे जवळपास?
नाही.
हाल होतात.
हो.
घरी मम्मी वाट बघते.
हो.
असं वाटतं का शिक्षणाचं नुकसान होतंय, खूप वेळ जातो?
हो.
काही मागणी करताय? असं वाटतं वेळेवर सुटलं पाहिजे बस?
हो, बस वेळेवर आली पाहिजे, म्हणजे आम्हाला तरी लवकर जाता येईल, अभ्यास करता येईल बस.
ठीक आहे, अभ्यास पण नसेल होत, काहीच होत नसेल ना?
नाही नाही.
जागा असते बसायला व्यवस्थित, भरलेलं असतं सगळं.
हो, नाही, मी म्हणजे मुरबाड बसला गेल्यावर मग मी एकटीच असते.
बसमध्ये जागा मिळते का?
हो, मिळते. बोरडपाडा मिळते, मुरबाडला लय गर्दी.
वाट बघावी लागते.
हा.
रोजच वाट बघावी लागते का?
हो, कधी कधी टायमावर येते, कधी कधी नाही, म्हणजे जास्त येतच नाही जास्त टायमावर.
आता आज किती वाजेपासून वाट बघते?
आज मी 12 म्हणजे 12:30 वाजेपासून वाट बघते.
बघा, 12:30 वाजेपासून ती वाट बघते. तू काय नाव बोललीस तुझं?
अक्षरा ठोंबरे.
तुझं कौतुक, तू बोललीस खूप छान, धाडस केलं तिने बोलायचं. बघा किती वाजेपासून ती इथे थांबलेली आहे. बोरडपाडा जायला त्यांना बस नाहीये. आणि खरं तर हे आपल्या देशाचं भवितव्य आहेत ह्या मुली. त्यांना जर शिक्षणासाठी, अभ्यासासाठी वेळ मिळाला तर त्या नक्कीच काहीतरी करू शकतील. परंतु जर त्यांचा एक एक मिनिट किती महत्वाचा असतो आपण विचार करू शकतात. पण आता जर वेळ असाच जात असेल, गेली का ती तिकडूनच? फुल बस जी आहे ती मुरबाडची बस फुल भरलेली आहे. आता आपण कुठली आहे? त्या बोरडपाडाची आहे. ही कुठली बस होती? मुरबाडची. तुम्हाला पण तिकडे जायचं होतं ना? मग बोला ना आता तरी. आता परत 2 तास लेट जाणार का मग?
नाही, आता बोराटपाडा येईल ना 5. हा.
आता किती वाजेपासून थांबली?
आम्ही 12.
तुझं नाव काय?
पायल.
पायल, खूप धाडसी आहेस. दोन दोन तास झाले तुम्हाला? 1 तास झाला.
हा.
हे नेहमी असतं का असं की कधीतरी?
हो, कधी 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 असतं, पण कधी खूपच उशीर, 3-3 4-4 तास होतात.
तुम्ही एवढा वेळ थांबतात?
हा.
थांबावं लागतं. कंटाळा नाही येत या सगळ्या गोष्टींचा?
येतो.
असं वाटत नाही का वेळेवरती बस पाहिजे, आपला टाइम सेव्ह होणार?
टाइम पण खूप जातो, पण काय करू शकतो, येत नाही तर.
तुला काय वाटतं, वेळ जातो इथे?
खूप वेळ जातो. आमच्या 12वी सायन्सचा अभ्यास करायला देखील वेळ नाही भेटत असं.
नाही मिळत का अभ्यास करायला वेळ?
भेटत नाही मला. नाही.
इथे पण अभ्यास नसेल होत. इथे कसा अभ्यास करताय?
नाही. अभ्यास, कारण की एकतर बसायला पण एवढी जागा नाहीये आणि जागा बसायला गेलं तर काही माणसं कशी असतात, अर्धी झोपलेली असतात तर.
4-4 तास जर समजा वॉशरूमला जायचं असलं तर मग काय?
नाही, वॉशरूम मध्ये पण जागा नाहीये इथे. वॉशरूम पण अख्खे घाण पडून आहेत.
तुला काय बनायचंय?
हा, मी आता सीईटी देणार आहे, मग फार्मसी.
तुला काय बनायचंय? सीईटी देणार आहेस म्हणजे खूप अभ्यास करावा लागतो ना. मग तुझा जर 4 तास वेळ इथे जातोय तर काय करशील?
काय करू शकतात?
तुला काय बनायचंय?
रात्री जागू टाईप बेस्ट, रात्री जागून करायला लागतं.
तिकडून असतात वेळेवर?
हो, तिकडून असतात, पण काही जर एखादी बंद पडली तर खूप वाईट अवस्था होते.
डब्बा वगैरे घेऊन येतात दोन टाइमचा?
नाही, अजून सकाळपासून भुकाशीच.
किती ह्या आपल्या शिवकन्या आहेत, धाडसी आहेत खरं तर, त्या त्यांची समस्या मांडत आहेत. म्हणजे किती आपण जर विचार करत असाल तर बदलापूर शहरामध्ये कृपा करून कळकळीची विनंती आहे की ही समस्या लवकरात लवकर जी आहे ती बघा. त्या तिच्यात चालल्यात, कारण त्यांची बसला उशीर होणार आहे, म्हणून जी बस मिळेल त्या बसनी ह्या मुली ज्या आहेत आता सध्या जात आहेत. बोरडपाडा बसला पण उशीर होणार आहे, म्हणून जी बस मिळते आहे त्यांना नाही, ठीक आहे, त्या बसनी सध्या त्या जात आहेत. आता बस पण पूर्ण भरलेली आहे. कुठली बस आहे काय? मुरबाड लिहिलंय, बरोबर. पूर्ण बस भरली आहे ही पण, आणि आता या बसनी पण त्यांना जागा नाही मिळणार शाळकरी मुलींना. जिथे उतरतील तिथे, म्हणजे एखाद्या खेड्यापाड्यापेक्षाही हा प्रवास जो आहे भयंकर होत चाललाय आता सध्या. सर्वात जास्त कुठल्या सुखसुविधांची, मूलभूत सुखसुविधांची गरज आहे, खरंच याची आता जे आहे दखल घेतली गेली पाहिजे आणि लवकरात लवकर याच्यावर देखील उपाययोजना केल्या पाहिजे. आपण फक्त एक कळकळीची विनंती जी आहे ती करतो आहे. बघूया त्यांना. ठीक आहे, असू दे.